नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होत आहे. तर मी देवांची पूजा आणि घटस्थापना कशी केली ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आहे प्रतिपदा आणि आजच्या दिवशी आईचे घट बसवतात. तर घट बसवण्यापूर्वी घरातील देवांची पूजा करायची असते. तशी तर देवांची रोजच पूजा करायची असते, परंतु आज विशेष पूजा म्हणजे आज देवांची पूजा ही पानावरती करायची असतात. विड्याची जी पानं असतात त्याच्यावरती आज देवांना बसवायचं असतं. त्यामुळे आज लवकर उठून देवघर पूर्ण स्वच्छ करून देवांना पंचामृताने आणि गरम पाणी आणि सुगंधी द्रव्याने आंघोळ घातली. त्यानंतर देवांना पानाचं आसन दिलं. प्रत्येक देवाला पानाचं आसन या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर देवांची पानावरती स्थापना करायची आहे. दे पानांवरती स्थापना केल्यानंतर देवांना हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहायचं आहे आणि त्यानंतर धूपदीप दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. तर या ठिकाणी माझी परडीची पण सेवा करून झालेली आहे. परडी देखील मी स्वच्छ करून घेतलेली आहे. पौर्णिमेलाच मी सडा दिला होता आणि त्यामुळे आज काही मी सडा दिलेला नाही आहे, कारण लवकर घट बसवायचे आहेत त्यामुळे. त्यानंतर देवीचा कलश पण मी मांडून घेतलेला आहे आणि त्याला छानसा गजरा लावून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे माझी रोजची देवपूजा झालेली आहे. उंबऱ्याचं पूजा करून झालेली आहे, तुळशी मातेची पूजा करून झालेली आहे. आणि सगळंच जर दाखवायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मग रोजची पूजा झाल्याच्या नंतरचाच व्हिडिओ मी याच्यामध्ये घेतलेला आहे. कारण आज घटस्थापना आहे, तर म्हटलं घट कसे बसवले ते डिटेलमध्ये तुम्हाला दाखवूयात. तर या ठिकाणी माझी देवपूजा करून झालेली आहे आणि देवघराच्याच समोर मी असा चौरंग ठेवलेला आहे आणि चौरंगावरती मी एक लाल रंगाचं कापड अंथरलेलं आहे आणि त्याच्यावरती मी पान ठेवलेलं आहे. आज विड्याच्या पानाचं खूप महत्त्व असतं आणि पानावर देखील मी हळद, कुंकू, अक्षदा वाहून घेतलेल्या आहे आणि त्याच्यावरती एक ताट ठेवलेलं आहे. ताटात एक पत्रावळी ठेवलेली आहे आणि पत्रावळीमध्ये एक टोपली ठेवलेली आहे. तर या टोपलीमध्येच मी घट बसवणार आहे. या ठिकाणी माती घेतलेली आहे. मी माती अगोदरच आणून ठेवली होती आणि थोडीशी उन्हात वाळवून घेतलेली आहे. थोडी चाळून पण घेतली आणि मग उन्हात वाळवली आणि मग आज वापरायला घेतली, कारण बाजारात माती पण कशा प्रकारची मिळते, त्यामुळे थोडंसं चाळून स्वच्छ करूनच ती वापरायची.
आणि खाली पत्रावळी ठेवलेली आहे, कारण टोपलीला टोपलीतून माती वगैरे खाली येते, पाणी खाली येतं आणि म्हणूनच पत्रावळी ठेवलेली आहे. आणि पत्रावळीच्या खाली ताट ठेवलं आहे, कारण की जेव्हा घट उगवतात तेव्हा ते संपूर्ण जड होऊन जातं आणि मग आपण उचलायला गेलो तर कदाचित पत्रावळी फाटू शकते. त्यामुळे खाली आहे ना आपण एक ताट ठेवायचे किंवा परात ठेवली तरी चालतं. त्यानंतर असे पाच प्रकारचे धान्य घेतलेले आहेत आणि टोपलीमध्ये माती भरल्याच्या नंतर त्याच्यावरती असं धान्य पेरायचं आहे. मध्ये थोडीशी जागा ठेवायची आहे, कारण तिथे आपल्याला घट स्थापन करायचं आहे, त्यामुळे मधली जागा ही मातीच्या घटासाठी ठेवायची आहे. बाजारात नाडापुडी म्हणून मिळतो किंवा पंचधान्य मिळतं, तर ते देखील वापरलं मी, पण मार्केटमधलं कधी कधी काय होतं की उगवत नाही, म्हणून मग थोडंसं घरातलं पण ॲड करायचं आपण. तर मग मी घरातलं सुद्धा गहू, बाजरी, मूग, हरभरे घेतलेले आहेत आणि ते पण ह्याच्यात मिक्स करून असं घटामध्ये पेरून घेतलेलं आहे. त्यानंतर घटावरती अजून एक मातीचा थर द्यायचा आहे. शिल्लक थोडीशी माती ठेवलेली आहे आणि वरून असा दुसरा थर मी मातीचा दिलेला आहे, कारण जर मातीमध्ये पूर्ण मिक्स करून आपण धान्य टाकलं ना तर ते खाली जातं आणि उगवून वरती यायला त्याला खूप वेळ लागतो. म्हणून मातीच्या खालच्या थरावर धान्य टाकून असा दुसरा थर दिला मातीचा की मग धान्य लवकर उगवतं आणि खराब पण होत नाही. कधी कधी काय होतं, धान्य खाली गेल्यामुळे आपण पाणी खूप घालतो आणि मग बुरशी येणं किंवा कुज धान्य कुजणं असे प्रकार घडतात. त्यामुळे अशा प्रकारे घट बसवायचे आहेत किंवा धान्य पेरायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं शिल्लक राहिलेलं धान्य पण मी वरून पेरलेलं आहे. आता या ठिकाणी मध्ये आपण जागा ठेवली होती, तर हा मातीचा घट मी घेतलेला आहे. मातीचा घट जेव्हा मी भा बाजारातून विकत आणला त्यावेळी तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुतल्याच्या नंतर तीन तासासाठी मी त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलं होतं. पाणी भरून ठेवल्याच्या नंतर पुन्हा ते पाणी ओतून दिलं आणि त्यानंतर मी घट परत स्वच्छ धुवून घेतला आणि या ठिकाणी घटाला मी हळदी कुंकाचे पट्टे ओढून घेतलेले आहे. घटामध्ये पाणी भरलेलं आहे आणि त्याच्यातसुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, पैसा आणि सुपारी घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी घट भरून घेतलेला आहे. त्यानंतर आजच्या दिवशी पानांचीच माळ घालायची असते घटाला पहिल्या दिवशी, त्यामुळे माळ मी करून ठेवली होती आणि या ठिकाणी अशी पाच विड्याची पानं मी घटावरती लावलेली आहेत.
ही पाच पानं आहेत, दोन पानं खाली गेलेली आहेत. आणि कलशावरती म्हणजेच घटावरती जो नारळ ठेवणार आहे त्याच्यावरती मी असा देवीचा मुखवटा बांधून घेतलेला आहे. हे ऑप्शनल आहे, परंतु असं केल्याने साक्षात देवी बसली आहे असं दिसतं, त्यामुळे मी थोडंसं त्याला डेकोरेटिव्ह करून घेतलेलं आहे. मुखवट्याला पण नथ वगैरे घालून घेतलेली आहे आणि मंगळसूत्र पण घातलेलं आहे. त्यानंतर मुखवट्याला अशा प्रकारे हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि वेणी घालायची आहे. तर वेणी घातल्यानंतर आईचं रूप खूप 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 सुंदर दिसतं. तर या ठिकाणी मी लाल चुनरी आईला दिलेली आहे. दुर्गा मातेला लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पूजेमध्ये जेवढा लाल रंगाचा वापर करता येईल तेवढा लाल रंग आपण वापरायचा आहे. तर या ठिकाणी मी देवीला चुनरी दिलेली आहे आणि त्यानंतर असा अशी वेणी घालून घेतलेली आहे. बघा किती सुंदर दिसतंय. त्याच्यानंतर आहे ना मग घटाला असं थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम ओतायचं नाहीये. म्हणजे आता मी बघा हातावरती पाणी घेतेय आणि ते मग सगळीकडे थोडं थोडं शिंपडायचं आहे. एकदम पाणी घातलं की काय होतं मग खालून सगळं बाहेर येतं, कारण माती पण कोरडी असते ना, तर तिला थोडंसं पाणी शोषून घ्यायला वेळ लागतो. तर असं थोडं थोडं शिंपडायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सगळ्या घटापर्यंत खालीपर्यंत ते मुरतं. त्यानंतर मी धूप दीप लावून घेतलेला आहे आणि आता मी अखंड दिव्याची या ठिकाणी स्थापना करणार आहे. त्यामुळे मी खाली एक पाट टाकलेला आहे आणि पाटावरतीच मी लाल रंगाचं कापड अंथरलेलं आहे आणि त्याच्यावरती छोटासा चौरंग ठेवलेला आहे, कारण दिवा हा कधी खाली ठेवायचा नसतो, दिव्याला पण नेहमी आसन द्यायचं असतं. आणि त्या चौरंगावरती मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदळाची रास करून घ्यायची आहे. इथं तुम्ही अष्टदल कमल करून घेतलं तरी चालतं. मग मी त्या तांदळावरती हळद कुंकू वाहून घेतलेला आहे आणि अशी एक प्लेट ठेवलेली आहे, कारण आपण नऊ दिवस तो दिवा एका जागीच ठेवतो, मग जे काही आपण तेल तूप त्याच्यामध्ये घालतो ते खाली येतं. त्यामुळे मग नऊ दिवसाचं जे काही तेल तूप आहे एक्सेस म्हणजे एक्स्ट्राचं ते त्याच प्लेटमध्ये साठून राहतं, इकडे तिकडे जात नाही, म्हणून एक प्लेट खाली ठेवायची आहे. आणि या ठिकाणी दगडी दिवा मी घेतलेला आहे. हा दिवा खूप छान आहे, म्हणजे ह्या वर्षीच मी तो वापरतेय, पण खूप सुंदर दिवा आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी दिवा अखंड दिवा कसा लावायचा हे दाखवलं होतं आणि त्यावेळी मी हा दिवा वापरला होता, तर खूप छान चालला होता दिवा. त्यामुळे मी मग ह्या नवरात्राला म्हटलं चला हाच द दिवा आपण वापरूया. मग दिव्याला देखील मी हळद कुंकू लावून घेतलेलं आहे आणि असा दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. नंतर दिव्याची पण हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे आणि त्याला देखील धूपदीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपली अखंड दिव्याची स्थापना करून झालेली आहे.
त्याच्यानंतर मग दुर्गा सप्तशतीचे मी पाठ करणार आहे, त्यामुळे या ठिकाणी मी पोथीची देखील पूजा करून घेतलेली आहे. पूज पोथीला देखील हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी जी पाण्याच्या विड्या पाण्या पानं जी होती त्या पानांची माळ जी बनवून ठेवली होती ती घटाला घातलेली आहे आणि घटाची देखील हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा केलेली आहे. अशा प्रकारे माझे घटस्थापना करून झालेला आहे आणि खूप सुंदर पूजा दिसत होती आणि सगळीकडे असे धूप दीप लावल्यामुळे आणि सुगंधित उदबत्त्या लावल्यामुळे वातावरण एकदम प्रसन्न झालं होतं. आणि सकाळी सकाळी घट बसवले त्यामुळे ना घरात पण एक प्रसन्नता वाटत होती आणि देवघरात तर काय बोलायलाच नको, इतकं सुंदर वातावरण झालं होतं, मन खूप प्रसन्न झालं होतं. त्यानंतर मी फळांचा नैवेद्य आज देवीला दाखवला आणि मग कडेला थोडीशी रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढून घेतल्याच्या नंतर मग मी समयासुद्धा प्रज्वलित करून घेतल्या. अशा प्रकारे माझी संपूर्ण पूजा करून झाली आणि मग मी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केला. त्यानंतर देवीची आरती म्हणून घेतली आणि अशा प्रकारे मी घटस्थापना करून घेतलेली आहे. तर खूप सुंदर आईचं रूप दिसत आहे. म्हणजे आपण असं म्हणतो ना की जितकं करेल तितकं थोडंच असतं, म्हणजे तुम्ही जितके मनोभावाने करता तर तितकं ते पूजेमध्ये उतरत असतं, ते भाव त्या ठिकाणी उतरत असतात. तर आपण जेव्हा पूजा मांडतो, अगदी मनापासून ती पूजा करतो, त्यावेळी खरंच आपले मनातले भाव आणि देवीने ते मानून घेतलेली आहे पूजा, ते सगळं आपल्याला असं दिसायला लागतं किंवा कळून येतं. तर बघा या ठिकाणी माझी रांगोळी काढून झालेली आहे, समय आपण प्रज्वलित करून झालेल्या आहेत आणि मी एक पानाचा विडा देवीसमोर ठेवलेला आहे आणि हिरव्या बांगड्या, मणिमंगळसूत्र, कुंकवाचा करंडा, आरसा, ते सगळं की जे बाजारात विकत मिळतं ती पुडी मी या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि पानाचा विडा आणि बांगड्या वगैरे त्यांना देखील हळद, कुंकू, अक्षता, फुल वाहून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे माझी खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि मन खूप प्रसन्न झालेलं आहे. आई अशीच सेवा माझ्याकडनं करून घे, अशीच सेवा कायम नऊ दिवसच नाही तर आयुष्यभर माझ्याकडनं अशी सेवा करून घे. तर ही होती घटस्थापनेची माहिती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. घटस्थापनेची प्रथा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असू शकते. आमच्याकडे अशाच प्रकारे घट बसवले जातात, त्यामुळे मी आमच्या इकडची प्रथा तुम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे. कारण काही ठिकाणी घटामध्ये नारळ ठेवतात, काही ठिकाणी ठेवत नाहीत, काही ठिकाणी तामणामध्ये तांदूळ घेऊन देवीचा टाक त्याच्यामध्ये ठेवला जातो आणि अशा प्रकारे घटस्थापना केली जाते. त्यामुळे प्रत्येकाच्या प्रथेनुसार घटस्थापना ही होत असते.
तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.